चला, नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी विकी भालेराव. आज एक असाच मनामध्ये छोटासा एक डाऊट होता काही मित्रांबद्दल, कारण आपण आज एक व्हिडिओ अपलोड केला होता कृष्णाबद्दल की त्याचा जॉब सुटला होता, तर तो खूप टेन्शनमध्ये होता. तर त्याला थोडंसं समजून सांगितलं आणि त्याच्यावरून मला असं वाटलं की बाबा चला, आपण पण आपल्या मित्रांना एक छोटासा संदेश द्यावं. तर भावांनो, एक माझी रिक्वेस्ट आहे तुमच्या सगळ्यांना, आपण गरीब आहोत पण इतके पण गरीब नाही आहे की जे आपल्यापाशी साधा मोबाईल पण नाही. आपल्यापाशी कमीत कमी साधा फोन तर आहे ना, <laughs> अँड्रॉइड फोन तर आहेच ना आपल्यापाशी. तसं आपण दर महिन्याला प्रत्येकी रिचार्ज करतोच ना आपण. मग आपण डेली पर डे 1.5 GB data use करतोच. मग त्या दीड डाटाचा आपण कुठेतरी चांगला यूज करावा किंवा चांगला काहीतरी वापर करावा, असं काहीतरी करा. कारण आता सध्याचा काळ असा आहे मित्रांनो, कारण शॉर्ट टर्ममध्ये वरती जर कधी जायचं म्हटलं तर सोशल मीडिया हा प्लॅटफॉर्म खूप चांगला आहे. इथं भविष्यामध्ये खूप चांगले बेनिफिट आहेत आणि भविष्यामध्ये खूप चांगलं काहीतरी रिझल्ट आहेच. कारण आता मी शिक्षण पूर्ण केलं आहे, शिक्षण पूर्ण केल्यानंतर बाहेर जॉब, घर सोडून, आता माझं लग्न झालं आहे, माझ्यावरती जशी जिम्मेदाऱ्या आहेत, तर मी काही गोष्टी करू शकतो किंवा काही गोष्टी नाही करू शकत किंवा स्वतःचं घर सोडून राहू शकतो किंवा नाही राहू शकत. त्याच्यामुळं तुम्ही असा काहीतरी प्लॅटफॉर्म निवडा की जेणेकरून भविष्यात तुमचा प्लॅटफॉर्म चांगला असेल किंवा एकदम बेस्ट असेल. चला.